भारतातल्या जगभर फिरणाऱ्या एका बड्या नेत्याचे लैंगिक चाळे जाहीर होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं त्याचे देशातील स्थान रसातळाला जाण्याची शक्यता आहे. मित्र हो, राजकारणाच्या संस्कृतीच्या बाबतीत ना आता खरं तर फारसं काही बोलावं अशी परिस्थिती अजिबात उरलेली नाही. आता मात्र या सगळ्याचा कडेलोट होण्याची परिस्थिती दिसायला लागलेली आहे. बघा, नेहमी अत्यंत जबाबदारीने बोलणारे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी आता पुन्हा एकदा सांगितलंय, 19 डिसेंबर रोजी राजकारणामध्ये मोठा धमाका होणार, जागतिक पातळीवर मोठी खळबळ उडणार, यामध्ये भारतातील बड्या नेत्यांचा सुद्धा समावेश असल्याचा त्यांचा दावा आहे. जेफ्री एपस्टीन नावाच्या व्यक्तीनं जगातील अनेक मोठ्या आणि प्रभावशाली लोकांना अल्पवयीन मुली पुरवल्याचे आरोप आहेत. या प्रकरणामध्ये भारतातील काही लोकांचा सहभाग असल्याची सुद्धा मोठी चर्चा आहे. त्यामुळं देशाच्या राजकारणात मोठी उलथापालथ होऊ शकते. या सगळ्या प्रकरणामध्ये भारताचा पंतप्रधान बदलला जाणार असं देखील चव्हाण यांनी आधीही सांगितलं होतं आणि आताही ते म्हणतायत की माझ्या त्या विधानावर मी ठाम आहे. 19 डिसेंबर रोजी अमेरिकी संसदेमध्ये एपस्टीन फाईल सादर केल्या जाणार आहेत. त्यातून राजकारण्यांच्या रासलीला आता जगापुढे येणार आहे. हिंदुस्थानातील 3 बड्या नेत्यांचा यामध्ये समावेश आहे. प्रकरणाशी संबंधित गोपनीय कागदपत्रामध्ये अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन, उद्योगपती बिल गेट्स, ब्रिटनच्या राजघराण्यातील प्रिन्स अँड्रू यांच्यासह भारतातील 2 विद्यमान आणि एका माजी खासदाराचा समावेश सुद्धा आहे असा दावा आहे. 19 डिसेंबरला ही कागदपत्र उघड झाल्यानंतर देशामध्ये मोठी राजकीय उलथापालथ होईल याचा पुनरुच्चार आता पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेला आहे. या गोपनीय कागदपत्रामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी हतबल असण्याची शक्यता असल्याचं सुद्धा ते म्हणाले आहेत. भारतातल्या जगभर फिरणाऱ्या एका बड्या नेत्याचे लैंगिक चाळे जाहीर होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं त्याचे देशातील स्थान रसातळाला जाण्याची शक्यता आहे. अमेरिकेत जेफ्री एपस्टीन नावाचा एक उद्योजक 95-96 मध्ये प्रकाश झोतात आला होता. तो मानवी तस्करी आणि अल्पवयीन मुलींचा बेकायदा धंदा करायचा हे सुद्धा उघड झालं. त्यानं अनेक राजकीय नेत्यांना हनी ट्रॅपमध्ये अडकावून त्याचे व्हिडिओ सुद्धा रेकॉर्ड केलेले. पीडितांच्या तक्रारी आणि नंतर झालेल्या चौकशीनंतर त्याला दोषी सुद्धा ठरवलं गेलं. काही दिवसांनी त्याचा तुरुंगात मृत्यू झाला.
ती आत्महत्या असल्याचं जाहीर केलं गेलं. मात्र त्यावरून सुद्धा वाद निर्माण झालेला आहे आणि नेमकी त्याचीच दखल घेऊन ट्रम्प यांनी एपस्टीन संबंधित गोपनीय फाईल्स खुल्या करण्याची आता घोषणा केली आणि या फाईल्स 19 डिसेंबरला खुल्या होणार आहेत. अर्थात त्यानंतर बऱ्याच घडामोडी घडतील हा असा मोठा दावा तर या चव्हाण यांनी केलेला आहे. या घडामोडीचा भारतातही परिणाम दिसू शकतो आणि पंतप्रधान बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही, असं एक मोठं विधान, मोठा दावा पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेला आहे. जगभर फिरणारा भारतातील हा बडा नेता कोण, या भानगडीत अडकलेले आजी माजी खासदार कोण, याची उत्सुकता तर सगळ्यांना आहे. मित्र हो, आता उरलीत फक्त 2 दिवस. पाहूया कोणाचे लैंगिक चाळे उघडे पडतायत, कुठल्या कुठल्या बड्या नेत्याचे मुखवटे बुरखे टराटरा फाटतायत ते. वाट पाहू आता, 2 दिवस काही लांब नाहीत. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.